नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. मागच्या वर्षीच्या दहीहंडी उत्सवात कोथरूडच्या गार्डन ग्रुपचा दहीहंडी उत्सव प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजला होता आणि त्याची चर्चा देखील झाली होती. कारण याच उत्सवात एक कुख्यात गुंड ज्याला खांद्यावर घेऊन त्याचं टोळकं नाचत होतं आणि तो गुंड देखील नाचत होता. आता तो नाचतानाचा व्हिडिओ तर यापूर्वी सगळ्यांनीच पाहिला, मी तुम्हाला सेकंड स्क्रीनवर तो दाखवतोय देखील. पण त्याच वेळी तो नाचत असताना त्यावेळी शूट आउट ॲट वडाला या चित्रपटातला मनोज वाजपेयी याच्या तोंडातला एक डायलॉग देखील वाजत होता. आणि तो डायलॉग काय होता? बादशाह की गली में आके उसका पता नहीं पूछते, गुलामों के झुके हुए सर खुद ब खुद उसका रास्ता बता देते हैं. आता हा बादशाह कोण? याला डोक्यावर घेऊन कोण नाचत होतं? तोच तो बॉस एनजी म्हणजेच निलेश घायवळ. या निलेश घायवळनं पोलिसांना अक्षरशः घायाळ केलं. खर तर या निलेश घायवळनं पोलिसांच्या हाती तुरी देऊन तो नुसताच निसटला नाही, तर त्यानं पोलिसांच्या इभ्रतीवर, पोलिसांच्या विश्वासावरच प्रश्नचिन्ह उभं केलं. आज हाच निलेश घायवळ भारतातून बाहेर पसार झालाय, लंडनला जाऊन बसलाय आणि आम्ही मात्र त्याला शोधण्यासाठी आता त्याच्या घराची झाडाझडती घेत बसलोय. आणि हाती काय लागलं? दोन स्कॉर्पिओ, दोन दुचाक्या. म्होरक्या कुठं आहे? आता या म्होरक्याला शोधण्यासाठी लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. तो भारतात परत आल्यानंतर आम्ही त्याच्यावर कारवाई करू असं म्हटलं जातंय. पण यंदाचा बर्थडे जे पुणे पोलीस कमिशनर अमितेश कुमार यांना साजरा करताना मात्र नक्कीच दुःख झालं असेल, कारण त्यांच्या बर्थडेच्या दिवशी त्यांचा सत्कार झाला, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मिळाल्या, त्यांना महात्मा फुले पगडी देखील भेट देण्यात आली, सगळं ठीक आहे. पण या बर्थडेच्या आधीच या निलेश घायवळनं परदेशात पलायन करून त्यांना ऍडव्हान्स मध्ये गिफ्ट दिलं. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की ज्याचा बर्थडे असतो, जो बर्थडे बॉय असेल किंवा बर्थडे गर्ल असेल, तर आपण त्याला गिफ्ट देतो. आता त्या बर्थडे बॉयनं देखील आपल्याला रिटर्न गिफ्ट द्यायला पाहिजे. म्हणून सगळ्या पुणेकरांची आता अमितेश कुमार यांना एकच मागणी आहे की आम्ही तुम्हाला बर्थडे गिफ्ट दिलं, आता निलेश घायवळला भारतात परत आणून तुम्ही रिटर्न गिफ्ट द्या. आणि म्हणून माझं लाईव्हच आहे, CP Amitesh Kumar फुले पगडीचं बर्थडे गिफ्ट, CP Amitesh Kumar यांना फुले पगडीचं बर्थडे गिफ्ट गुंड घायवळला भारतात आणून रिटर्न गिफ्ट द्या. कारण की आता पुणेकरांची मागणी हीच आहे की तुम्ही आता रिटर्न गिफ्ट द्यायला पाहिजे. कारण मुळात प्रश्न आहे की असे अनेक सवाल आता या निलेश घायवळ पळून गेल्यानं उपस्थित झाले. त्यामुळे पुणे पोलिसांना आता काही झोप येत नसेल की नेमका करायचं तर काय. प्रश्न बघा काय आहे. आपल्याला आठवत असेल, याच वर्षाच्या सुरुवातीला शिवजयंतीच्या दिवशी गुंड गजा मारणेच्या टोळक्यानं एका तरुणाला मारहाण केली होती. आता तो जखमी झालेला तरुण सध्याचे विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री यांच्या कार्यालयात काम करणारा असल्यानं त्या ठिकाणी तात्काळ सूत्र हलली आणि गजा मारणेसह त्याच्या टोळक्यावर मकोका अंतर्गत कारवाई झाली. मग प्रश्न हा येतो, इथं तर घायवळ टोळीनं गोळीबार केलाय, मग अगदी गजा मारण्याप्रमाणे या निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीवर तात्काळ मकोका अंतर्गत कारवाई का झाली नाही? दुसरा प्रश्न, गोळीबाराची घटना घडून आज 10 दिवस झाले. 17 सप्टेंबरला घटना घडली होती, 27 सप्टेंबर. 17 सप्टेंबरला जी काही घटना घडली त्यानंतर या 10 दिवसांमध्ये या निलेश घायवळला संशयित म्हणून ताब्यात का घेतलं नाही? त्याला चौकशीसाठी अटकेची कारवाई त्याच्यावर का केली गेली नाही? त्याला त्यामुळेच तर ही सूट मिळाली की आपल्याला इथून पळून जाता येईल. तिसरा प्रश्न, मुळातच त्याच्या सोशल मीडियावर जी शेवटची पोस्ट आहे ती 8 सप्टेंबरची आहे आणि ती पोस्ट काय आहे तर तो गणेश विसर्जन मिरवणुकीत नाचताना दिसतोय. आता गणेश विसर्जन मिरवणूक म्हणजे 6 सप्टेंबरची.
म्हणजे तो 6 सप्टेंबरला इथे होता, 8 सप्टेंबरला पण इथे होता, घटना घडली आहे 17 सप्टेंबरला, म्हणजेच त्याने पोस्ट टाकल्यानंतर 9 दिवसांनी घटना घडली आहे. मग आता घटना घडल्यापासून ते अगदी काल परवापर्यंत, म्हणजे तो पळून गेलाय, भारत सोडून गेलाय हे कळेपर्यंत जे काही 8-9 दिवस गेले त्या दिवसात त्याच्यावर कारवाई का केली गेली नाही, त्याला अटक का करण्यात आली नाही? आता सगळ्यात महत्वाचे प्रश्न जे आहेत ते म्हणजे याला पळून जाण्यासाठी, भारत देश सोडून जाण्यासाठी पासपोर्ट कधी मिळाला, कसा मिळाला? दुसरा गोष्ट, लंडनचा विजा याला मिळालाच कसा? हा पासपोर्ट मंजूर करणारे अधिकारी नेमके कोण होते? त्याच्या पासपोर्टची शिफारस करणारे राजकीय नेते कोण? आता या प्रश्नांची उत्तरं अत्यंत महत्वाची आहेत. ती उत्तर तर तात्काळ पोलीस काढू शकतात. याला पासपोर्ट कधी मिळाला, कोणी दिला, कोणत्या राजकीय नेत्यांचा याच्यामध्ये हस्तक्षेप आहे, बर याला कोणत्या अधिकाऱ्यांनी पासपोर्ट मिळवून दिला, दुसरी गोष्ट याला शिफारस करणारे कोण आहेत, या सगळ्या गोष्टींची उत्तरं सहज मिळू शकतात. पण त्याच्यावर मात्र पोलिसांनी काही भाष्य केलं नाही. आता निलेश घायवळ खरंच लंडनला पळून गेलाय का तो पळून गेला ही नुसती बातमी पेरली आहे त्याची अटक टाळण्यासाठी, नेमकं समजायचं काय? आणि जर खरंच तो या ठिकाणी लंडनलाच पळून गेलाय किंवा परदेशात पळून गेलाय हे कसं काय सिद्ध करणार? खरं तर तो पासपोर्ट शिवाय भूतानला पण जाऊ शकतो, नेपाळला पण जाऊ शकतो, पण हे सगळं राजकीय आश्रय असल्याशिवाय घडूच शकत नाही. महत्वाचं म्हणजे या पासपोर्ट नसल्यानंतर तो जे काय आजूबाजूचे देश आहेत त्या ठिकाणी जाऊ शकतो किंवा भारतातच कुठेतरी सुरक्षित ठिकाणी राहू शकतो. त्यामुळं नेमका तो परदेशात कुठे गेलाय त्याचं लोकेशन सुद्धा आपल्या पोलिसांना माहित नाही. आता त्यानं यापूर्वी पासपोर्ट काढला असेल तर तो पोलिसांनी ताब्यात का घेतला नाही, जमा करून का घेतला नाही, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. कारण पोलिसांनीच म्हणजे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी स्पष्ट केलं की मुळातच हायकोर्टानं त्याला त्याचा पासपोर्ट जमा करण्याचा आदेश एका केसमध्ये दिला होता, पण त्यानं त्या आदेशाचं उल्लंघन केलं. मग आदेश दिल्यानंतर त्यानं त्याच्या आदेशाचं उल्लंघन केलंय की पालन केलंय ही बघण्याची जबाबदारी पोलिसांची नव्हती का, हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो. मग आता आम्ही काय केलं, निलेश घायवळ तर गेला निघून, मग आम्ही काय केलं, आम्ही परत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तो गोळीबार झाला त्याच ठिकाणी तिथल्या त्या टोळक्यातल्या काही गुंडांची धिंड काढली. आता अजून 5 जण तर फरारीच आहेत, त्यात हा निलेश घायवळ आहे. बर, एवढंच नव्हे तर आता जी काही टीका होतीये सगळीकडे, निलेश घायवळ पोलिसांच्या नाकावर टिचून परदेशात पळून गेला, ती टीका कुठेतरी कमी होण्यासाठी मग पोलिसांनी त्याच्या कोथरूडच्या घरावर छापा टाकला. तो परदेशात पळून गेला म्हणून छापा टाकला. म्हणजे विशेष आहे, घटना 17 सप्टेंबरला घडली आहे, छापा कधी? 26 सप्टेंबरला. म्हणजे 9 दिवस पोलीस काय करत होते? मग 9 दिवसांमध्ये निलेश घायवळ आणि या टोळक्यांनी केलेल्या उद्योगाचं कनेक्शन आहे का नाही हे बघण्यासाठी पहिल्यांदा त्याच्याच घरी जायला पाहिजे होतं ना, पण ते केलं नाही. बर, काय सापडलं? 2 स्कॉर्पिओ आणि 2 दुचाक्या. अरे त्याच्यासाठी काहीच नाही ना हे. ज्यानं कोट्यवधींचं आलिशान घर लंडनमध्ये घेतलंय, जिथं त्याचा पोरगा उच्च शिक्षण घेतोय, त्याला हे 2 स्कॉर्पिओ आणि 2 दुचाक्या तुम्ही जप्त केल्या म्हणून काय फरक पडला? बर, इतर 7 आरोपींच्या देखील घरांची झाडाझडती घेतली. आता त्याला काय फरक पडला? कारण की मुळातच तो फक्त टोळक्यातल्या सहकाऱ्यांचा वापर करतो, जमिनी बळकवण्यासाठी त्यांचा वापर करतो, खंडणीसाठी त्यांचा वापर करतो, आणि जेव्हा कुठेतरी अडकणार असं लक्षात येतं तेव्हा हा निसटतो, सटकतो. बर, काल सायंकाळी तोंडावर काळे कापड बांधून या आरोपींची भर रस्त्यावरून धिंड काढली. आता आपण काय, आरोपी सापडला की धिंड काढतो, याच्या पलीकडे काहीच होत नाही. परत तेच आरोपी सुटल्यानंतर परत तोच उद्योग करतात, परत धिंड काढतो. अहो, या आरोपींचा पिंडच बनला. पुढे काल सकाळीच हडपसर पोलिसांनी देखील काही गुंड दरोडेखोरांची धिंड काढली. अर्थात त्यामध्ये तो कुख्यात गुंड होता टिपू सत्तार पठाण, सय्यदनगरचा, ज्यानं त्या ठिकाणी बेकायदा बरचसं काही साम्राज्य उभं केलं होतं. मग त्याचं ऑफिस असेल, टपरी असेल, आणखी काही इतर बांधकामं असतील, ती सगळी जमीनदोस्त केली. त्याच्याच आधी काही दिवसांपूर्वी बंडू आंदेकर आणि त्याच्या कुटुंबाच्या टपऱ्या, शेड वगैरे जमीनदोस्त केल्या. आता या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर जी काही कारवाई केली जातीये ती जेव्हा करायला पाहिजे तेव्हा न होता कालांतरानं केली जाते. यालाच म्हणतात वराती मागून घोडे. आपल्याला आठवत असेल, मुळातच या सगळ्या प्रसंगात जर आपण एक विचार केला तर काय महत्वाची गोष्ट आहे ते पण मी सांगतो. एक तर याच्यावर 20 किंवा त्यापेक्षा म्हणजे डझनभर याच्यावर गुन्हे दाखल आहेत, 24 गुन्हे दाखल आहेत. अशा डझनभर गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला पासपोर्ट मिळतोच कसा, लंडनचा व्हिसा त्याला इश्यू होतोच कसा, हा पहिला मुद्दा. अहो, सर्वसामान्य नागरिकाला जर पासपोर्ट करायचा असेल तर मारामार असते, एकाही गुन्हा दाखल नसतो तरी देखील त्याची बंबीर उडत असते आणि पोलीस जर व्हेरिफिकेशनला आले तर करू काय अशी परिस्थिती निर्माण होते, तरी देखील पासपोर्ट मिळतोच असं नाही. आणि इकडे बघा, याच्या आधी मकोकाचे गुन्हे, तडीपारीचे गुन्हे, खून, हाफ मर्डर, मारामाऱ्या, खंडणी असे अनेक गुन्हे दाखल आहेत, तरी या गुन्हेगाराला पासपोर्ट इश्यू होतो. बर, हे सगळं जे काही घडलंय याच्यानंतर आणखी एक महत्वाचा मुद्दा समोर येतो, तो म्हणजे आपल्याला आठवत असेल अमितेश कुमार जानेवारी म्हणजे 31 जानेवारी 2024 ला त्यांची पुणे पोलीस आयुक्त म्हणून नेमणूक झाली. त्यानंतर अगदी 5-6 दिवसात म्हणजे 6 फेब्रुवारीलाच त्यांनी पुणे शहरातल्या सगळ्या म्होरक्यांना आणि त्यांच्या टोळ्यातल्या गुंडांना एकत्र केलं. 267 गुंड एकत्र आणले सीपी ऑफिसला आणि त्यांना काय धमकी दिली, तुमच्या सगळ्यांवर आमची नजर आहे, तुम्ही सर्वजण आमच्या व्हिजिलन्समध्ये आहात. दुसरी गोष्ट, कोणी कुठलेही रील्स करायचे नाही, जो करेल तो तर कामाला लागेल, बाकीचे पण कामाला लागतील. मग त्यांना बरंच काय काय त्या ठिकाणी सुनावण्यात आलं. आता या कुख्यात गुंडांची जी परेड घेतली गेली त्यामध्ये कोण कोण होतं? गजा मारणे, बाबा बोडके, निलेश घायवळ, बंडू आंदेकर टोळी आणि जंगल्या सातपुते. त्यावेळी त्यांना एक डायलॉग पण सुनावण्यात आला. दिवंगत IPS Ashok Kamte सोलापुरात असताना त्यांनी तो डायलॉग त्या ठिकाणी बोलला होता आणि तो प्रचंड फेमस झाला. इस शहर में सबसे बडा गुंडा पोलीस है. आता हे सगळं त्यांना ऐकवण्यात आलं. आता ती आठवण देखील या ठिकाणी अमितेश कुमार यांनी त्यांना करून दिली. अमितेश कुमार 2024 ला आले, एकच वर्ष झालेलं आहे. काय घडलं या एक वर्षात पुण्यात? गुन्हेगारी कमी झाली का? गुंडांचे उद्योग कमी झाले का? गोळीबाराच्या घटना घडल्या नाहीत का? हे सगळं काही या वर्षात घडलंय. बर, त्यात नावं कुणाची आली परत? गजा मारण्याच्या टोळीचं नाव आलं, मकोका लावावा लागला. निलेश घायवळ टोळीचं आता नाव आलं, मकोका लावावा लागला. बंडू आंदेकर टोळी, त्यांनी पण उद्योग केले, तिथं तर 2-2 हत्या झाल्या, त्यांना पण मकोका लावावा लागला. पण मला प्रश्न पडलाय, सबसे बडा गुंडा पोलीस हे असं यांना सांगून सुद्धा हेच स्वतःला जे टोळकी आहेत आणि म्होरके आहेत त्यांचे स्वतःला जर सबसे बडा गुंड समजत असतील तर मग पोलीस कुठे कमी पडतायत? आणि एवढा मोठा व्हिजिलन्स, आमची सगळ्यांवर नजर आहे असं म्हणतानाच तुम्ही एके ठिकाणी या गुंडांची गुडघ्यावर बसून वरात काढता आणि दुसरीकडे एक जण तुमच्याच नाकावर टिचून भारत देश सोडून पळून जातो. आता करायचं काय? अर्थात हे सगळे प्रश्न जरी उपस्थित झाले असले तरी कोथरूडचा गोळीबार हा अत्यंत महत्वाचा, ज्याच्यामुळे निलेश घायवळचं प्रकरण परत वरती आलं. 17 सप्टेंबर रोजी रात्री 11:30 वाजता त्या ठिकाणी गोळीबार झाला. नंतर 10-15 मिनिटाच्या अंतरानं परत एकावर कोयत्यानं वार झाले. आता या ठिकाणी आम्हीच इथले भाई असे म्हणणारे हे टोळके, याच्यातली 5 जण सापडली, 5 जण गायब आहेत. आता प्रश्न हा पडतो की हे जे काही कोथरूड मधले जे सगळे जे काही गुन्हेगार आहेत, ज्यांची दहशत या निलेश घायवळच्या टोळीची आहे आणि जे आसपासच्या परिसरात सगळे उद्योग करतायत, यांच्यावर ऑलरेडी तडीपारीचे, मकोक्याचे, खुनाच्या प्रयत्नाचे, खंडणीचे गुन्हे दाखल असताना यांना मकोका दाखल होतो, यांना जामीन मिळतो, परत बाहेर येतात, परत तेच उद्योग करतात. मग यांना कुठे ना कुठेतरी राजकीय आश्रय आहे का? या अँगलनी तपास का केला जात नाही, हा देखील एक सवाल उपस्थित होतो. आता याही पेक्षा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आणि तो म्हणजे प्रत्यक्ष अमितेश कुमार यांच्याविषयी. अर्थात अमितेश कुमार यांचा काल वाढदिवस साजरा झाला, 26 सप्टेंबर. उत्तम आहे, सगळ्या पुणेकरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. इतकंच नव्हे, त्यांना प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी त्यांना महात्मा फुले पगडी देखील त्यांना भेट म्हणून देण्यात आली, आणखी बुके वगैरे देण्यात आले, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. उत्तम माणूस आहे, कर्तव्यदक्ष पोलीस आहेत ते. 1995च्या IPS बॅचचे अधिकारी आहेत. त्यांनी जे काही पोलीस दलात काम केलेलं आहे, प्रशंसनीय कामगिरी केलेली आहे, त्याबद्दल त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक देखील त्यांना मिळालेलं आहे. शिवाय उच्च शिक्षण घेतलेले आहेत, दिल्ली पब्लिक स्कूल आणि दिल्ली विद्यापीठातून ते शिकलेले आहेत, सेंट स्टीफन्स या कॉलेजातून ते त्यांनी शिक्षण घेतलंय. इतकंच नव्हे तर अर्थशास्त्रात पदवी घेतली, कायदा आणि सायबर कायदा याच्यात त्यांनी पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे, मास्टर आहेत ते त्यातले. आता मुंबई वाहतूक पोलीस विभागाचे ते सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून देखील राहिलेले आहेत. शिवाय अमरावतीला पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम केलंय, नागपूरला पोलीस आयुक्त म्हणून काम केलंय. इतकंच नव्हे, सोलापूर औरंगाबाद ग्रामीणचे जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून देखील त्यांनी काम केलंय. मग आता एवढा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे, त्यांच्या पाठीशी आहे. जवळपास 30 वर्ष ते पोलीस दलात अशी उत्तमाची सेवा बजावत आहेत. आता या सगळ्या घटनांवरून अमितेश कुमार यांच्याकडून अपेक्षित काय आहे, तर हेच की आता पुणेकरांनी तुम्हाला बर्थडे गिफ्ट दिलं, बर्थडे गिफ्ट दिलं तुम्हाला, आता तुम्ही Return Gift द्या. जो हा निलेश घायवळ कुणाला काही न सांगता, मागमूस न लागता, थांगपत्ता न लागता हे जो परदेशात पळून गेला त्याच्या मुसक्या आवळून त्याला भारतात आणा, त्याला अटक करा आणि कारवाई करा, कारण की हेच सगळ्या पुणेकरांसाठी Return Gift ठरेल. आता बर्थडे गिफ्ट देण्याचं काम पुणेकरांनी केलंय अमितेश कुमार साहेब, आता Return Gift देण्याची वेळ तुमची आहे. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.